शंभर वर्षापूर्वीच्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च मध्ये क्रिसमस सण उत्साहात साजरा मिरज मध्ये क्रिसमस अर्थात नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला ख्रिस्ती बांधवांचे प्रार्थना स्थळ असलेल्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्च ला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती चर्च मध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थना सभेस शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते शंभर वर्षापूर्वीचे मिरजदिल ऐतिहासिक चर्च प्रसिद्ध अशी आकर्षक बेल घंटा आणि सर डॉक्टर विल्यम्स वनलेस यांच्या योगदानामुळे आज मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून मिळालेली ओळख ही मिरजेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे सांगली जिल्ह्यातील मिरज हे एक ऐतिहासिक शहर आहे अनेक ऐतिहासिक वस्तू आणि घटनांमुळे मिरजेचं नाव जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे यापैकीच एक म्हणजे मिरज येथील शंभर वर्षापूर्वीच ऐतिहासिक चर्च आहे मिरज चर्च मध्ये ख्रिस्ती बांधवांचं प्रवचन आणि प्रार्थना सभा अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात अनेक ठिकाणांहून प्रार्थनासाठी ख्रिस्ती बांधव मिरज चर्च मध्ये येत असतात ख्रिस्ती समुदाय बरोबरच सर्व धर्मीय लोक ख्रिश्चन चर्च मध्ये येत असतात आजच्या नाताळ सणाच्या दिवशी प्रार्थना आणि प्रवचनाला ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते एकमेकांना हॅपी ख्रिसमस अशा शुभेच्छा देण्यात आल्या रेव्हरंट श्रीनिवास चोपडे यांनी नाताळ निमित्त प्रभू येशूंची शिकवण आणि आचरण अत्यंत आवश्यक आहे असा संदेश दिला शुभेच्छा देण्यासाठी माजी नगरसेवक संदीप आवटी माजी नगरसेवक नगर शिवाजी दुर्वे माजी नगरसेवक मोहम्मद मणे भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे डॉक्टर विकास पाटील दिगंबर जाधव सचिन जाधव यांच्यासहित विविध पक्ष संघटनांमधील पदाधिकारी कार्यकर्ते मान्यवर उपस्थित होते माध्यमातून जगाला देण्याचा प्रयत्न करत आहोत ख्रिस्त जन्मोत्सव येशूच येणं हे धर्म परिवर्तन नाही तर जीवन परिवर्तन करणार आहे मनोवर परिवर्तन करणार आहे मी बायबल सांगतो की पुस्तक विश्वास ठेव हो, म्हणजे तुझे आणि तुझ्या घराण्याचे कारण होईल पुन्हा एकदा हा नाता आणि येणारं नवीन अवश्य आपण सर्वांना सुखाचे जाव धन्यवाद अब्लेस